नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी न्यूज. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य राष्ट्रीय स्तरावरील सायकल स्पर्धा लवकरच पुणे ते बारामती दरम्यान पार पडणार आहे. या स्पर्धेच्या नियोजनासाठी एक विशेष बैठक नुकतीच सासवड येथे पार पडली. सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात येणार आहे. या भव्य स्पर्धेच्या नियोजनाची बैठक वाघेरे महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडली. या नियोजन सभेस पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव माननीय संदीपजी कदम, खजिनदार माननीय मोहनरावजी देशमुख, क्रीडा अधिकारी माननीय श्याम भोसले आणि माननीय विवेक यंदे उपस्थित होते. याशिवाय पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, माजी आमदार संभाजीराव कुंजीर, वामनतात्या जगताप, गणेश जगताप, बंडूकाका जगताप आणि अनेक मान्यवरांची उपस्थितीही विशेष होती. फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजश्री चव्हाण, डॉक्टर पंडित शेळके, उपप्राचार्य डॉक्टर संजय झगडे तसेच अनेक सायकलिंग प्रेमी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आवश्यक नियोजन, स्वयंसेवकांचे काम, आरोग्य व सुरक्षा व्यवस्था यावर भर देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन लगडे यांनी आणि आभार उपप्राचार्य डॉक्टर संजय झगडे यांनी मानले. या नियोजन सभेच्या माध्यमातून पुणे बारामती सायकल स्पर्धेची भक्कम पायाभरणी झाली आहे. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित ही स्पर्धा खेळवेड्यांसाठी नवा उत्साह घेऊन येणार हे नक्की. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.